औद्योगिक क्षेत्रात भयमुक्त व उद्योगधंद्यांना चालना मिळण्यासाठी उद्योगस्नेही वातावरण राहावे यासाठी चार दिवसांपूर्वीच पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाअंतर्गत स्वतंत्र औद्योगिक तक्रार निवारण पथकाची नव्याने स्थापना करण्यात आली आहे. या पथकाच्या स्थापनेला चार दिवस उलटत नाही तोच चाकण औद्योगिक परिसरातील वराळे या ठिकाणी एक कंपनीच्या व्यवस्थापकावर दोघांनी गोळीबार केल्याची घटना सोमवारी घडली. भरदिवसा घडलेल्या गोळीबाराच्या या घटनेमुळे एमआयडीसी परिसर हादरला आहे. चाकण एमआयडीसीमध्ये वराळे या ठिकाणी एका स्टील कंपनी मालकावर गोळीबार झाला आहे. यामध्ये कंपनी मालकाच्या पोटात आणि पाठीत दोन गोळ्या लागल्या आहेत. या गोळीबारानंतर आरोपींनी पळ काढला. चाकण औद्योगिक वसाहतीत वराळे तालुका खेड या ठिकाणी ही घटना सोमवारी दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकराच्या सुमारास घडली आहे. चाकण औद्योगिक वसाहतीत कैलास स्टील कंपनीचे मालक अजित विक्रम सिंग वयवर्षे चाळीस, राहणार हिंजवडी, पुणे असे गोळीबारात जखमी झालेल्या उद्योजकाचे नाव आहे. कंपनी मालक आपल्या मोटारीतून कंपनीत आल्यानंतर दुचाकीवरून आलेल्या दोघांनी त्यांच्यावर गोळीबार केला. या गोळीबारात एक गोळी कंपनी मालकाच्या पोटात आणि दुसरी पाठीत लागली. त्यामुळे जखमी अवस्थेत कंपनी मालक जमिनीवर पडले. त्यानंतर कर्मचाऱ्यांनी कंपनी मालकाला सुरुवातीला चाकण येथील रुग्णालयात दाखल केले. सध्या कंपनी मालकावर पुण्यात एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गोळीबार भागीदारीच्या आणि व्यावसायिक वादातून झाला की अन्य कारणावरून झाला याबाबतचे नेमके कारण आणि आरोपींची ओळख पटवण्यासाठी पोलीस तपास सुरू आहे. पोलिसांकडून आसपासच्या या परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली जात आहे. हल्लेखोर आरोपी वराळे भांबोली बाजूकडून आले आणि पुन्हा त्याच दिशेने पळून गेले असून महाळुंगे एमआयडीसी पोलिसांकडून तपास सुरू आहे.